नमस्कार मंडळी, आज आपण अगदी मऊसूत दाणेदार असा मुगडाळीचा हलवा म्हणजेच शिरा करणार आहोत. करायला अगदी साधा आणि सोपा आहे, साहित्यही खूप जास्त नाही आहे, फक्त याला वेळ थोडा जास्त लागतो. हलवा करताना तो अजिबात चिकट होऊ नये, छान दाणेदार असा व्हावा आणि त्यासाठीचं योग्य प्रमाण काय असावं ही सगळी माहिती अगदी सविस्तरपणे व्हिडिओत सांगितलेली आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी शिरा बनवत असाल ना तरी तो अजिबात चुकणार नाही, तो छानच होईल. तर वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊयात. तर मी इथे एक लहान वाटी मूगडाळ घेतलेली आहे आणि ही मूगडाळ आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि एक तीन तासभर मी भिजत ठेवणार आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल, अगदी कमी वेळात करायचं असेल तर एक थोडा कोमटसर पाण्यात ना तासभर जरी भिजत ठेवली तरी देखील चालणार आहे. आणि आपण ज्या वाटीने मूगडाळ घेतली ना त्याच वाटीने आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर आता आपण मूगडाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मूगडाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे आणि त्यात पुरेसं पाणी घालून ती छान अशी भिजत ठेवून द्यायची. वेळ असेल ना तर तीन तास भिजत ठेवा किंवा अगदी सकाळी बनवायचं असेल ना तर रात्रभर जरी डाळ भिजत ठेवली ना तरी काहीच हरकत नाही. तर आता आपण तीन तास डाळ छान भिजवून देऊयात आणि नंतर बघूयात. तर इथे तीन तास झालेले आहेत आणि डाळ कशी भिजलेली आहे ते आपण जरा बघून घेऊयात. तर डाळ अगदी छान फुलून दुप्पट अशी झालेली आहे आणि आता आपण ही डाळ मिक्सरमध्ये छान वाटून घेणार आहोत. तर डाळ वाटताना आहे ना खूप अगदीच कमीत कमी पाण्याचा वापर करत डाळ वाट वाटून घ्यायची नाही आहे, कारण आपण ज्यावेळी डाळ भाजतो ना जर खूप कमी पाण्याचा वापर केला ना तर ती लगेच कोरडी होते आणि हवी तशी छान भाजली जात नाही. त्यामुळे अगदी किंचितसं पाणी मी घालणार आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता अगदी अर्धा छोटा चमचा पाणी, बस एवढंच पाणी पुरेसं होतं. आणि आता आपण डाळ छान बारीक वाटून घेणार आहोत. बारीक यासाठी कारण अगदीच बारीक ती वाटलं जात नाही, छान रवेदार अशी वाटून घ्यायची. तर आता इथे डाळ आपली वाटून तयार झालेली आहे, तुम्ही डाळीचं टेक्स्चर बघू शकतात. आणि सोबतच आपण आता इतर साहित्य बघून घेऊयात. तर ज्या वाटीने डाळ घेतली होती ना त्याच वाटीभरून आपण तूप घेतलेलं आहे, तेवढीच एक वाटी आपण साखर घेतलेली आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी तुम्हाला या वाटीत जरा कमी वाटत असेल पण वाटी ती मोठी आहे त्यामुळे मापाच्या वाटीप्रमाणे एक वाटी पाणी ते बरोबर आहे. सोबतच मी इथे पाव वाटी जाड रवा घेतलेला आहे. रवा घेताना शक्यतोवर तो जाडच घ्या. आणि इथे मी बदामाचे काप घेतलेले आहेत, तुम्ही आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स यात वापरून घेऊ शकतात. प्रमाण बघा अगदी साधं सोपं आणि सहज लक्षात राहील असंच आहे. एक वाटी डाळ, एक वाटी तूप, एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि पाव वाटी रवा. अगदी सहज लक्षात राहील असंच सोपं प्रमाण आहे. आणि वजनी मापाप्रमाणे जरी घेतलं ना तरी जर दोनशे ग्रॅम डाळ असेल तर दोनशे ग्रॅम तूप, दोनशे ग्रॅम साखर असंच साधं प्रमाण असणार आहे. तर आता आपलं सगळं साहित्य बघून झालेलं आहे आणि तुमच्या लक्षातही आलंच असेल. तर आपण पुढच्या कृतीकडे वळूयात.
तर इथे मी गॅसवर कढई तापवत ठेवलेली आहे आणि त्यात आपण घेतलेल्या तुपापैकी निम्मं तूप मी घालून घेते. इथे मी गाईचं तूप वापरते ना, म्हणून तुम्हाला ते थोडं पिवळसर दिसत असेल. तर आता आपण निम्मं तूप घालून घेतलेलं आहे आणि यात आता आपण जो मगाशी रवा घेतलेला होता पाव वाटी तो यात घालून घेणार आहोत आणि छान मंद आचेवर याला हलक्या गुलाबी रंगावर परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत ही कमीच ठेवायची आहे आणि संपूर्ण हलवा करण्यासाठी मला किती वेळ लागला हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. तर आता आपण रवा अगदी छान अशा गुलाबी रंगावर परतून घेणार आहोत आणि रवा भाजायला एक पाच सहा मिनटं लागतात जर गॅसची फ्लेम अगदीच कमी असेल तर. तर तुम्ही बघू शकतात अगदी व्यवस्थित एकसारखा रवा हलवत जाऊन तो भाजून घ्यायचा आहे. आता रवा छान गुलाबी रंगावर परतला गेला ना की आपण गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तुम्हाला हवंच तर तुम्ही बंद केली तरी देखील चालणार आहे. आणि यात आता आपण वाटून घेतलेली मुगाची डाळही घालून घ्यायची. तुम्ही बघू शकतात मी झारा काढलेला नाही आहे. झारा आपल्याला असा ठेवायचा आहे की जी घालणारी आपण जी मुगाची डाळ घालू ना ती झाऱ्यावर आली पाहिजे. म्हणजे काय होतं, डाळ लगेच तळाशी जात नाही जोपर्यंत आपण संपूर्ण डाळ भांड्यातून काढून घालत नाही. कारण काय होतं ना, संपूर्ण डाळ घाले घालेपर्यंत सुरुवातीची डाळ ही तळाला जाऊन चिकटते आणि थोडं ते लागल्यासारखं होऊन जातं, म्हणून झारा मी त्या पद्धतीने ठेवला होता. आता आपण डाळ ही एकसारखी छान अशी फेटत जायची एकाच दिशेने, कारण सुरुवातीला डाळ घातल्या घातल्या ना थोडी ती चिकटसर असते ना, त्यामुळे हलवायला थोडं जड जातं. आणि शक्यतोवर आहे ना तुम्ही झाऱ्याचा वापर करा, जेणेकरून काय होतं ना की झाऱ्याच्या उलट्या बाजूने आपल्याला ज्या हलक्या हलक्या गाठी होतात ना त्या मोडून घ्यायला सोपं जातं. आणि सुरुवातीला जरी आपल्याला वाटतं की बापरे एवढं चिकटसर हे सगळं झालेलं आहे, तर असं अजिबात नाही आहे. डाळ जशी जशी छान अशी शिजत जाईल ना तशी ती छान अशी मोकळी होत जाते. सुरुवातीला जरी आपल्याला ते खूप असं मेसी वाटत असलं ना तरी अजिबात तसं नाही आहे. डाळ एकदा छान भाजली जात गेली ना की हळूहळू ती छान अशी मोकळी होत जाते. आता आपण पुन्हा यात थोडंसं तूप घालून घेणार आहोत. थोडं थोडं तूप घालत गेलं ना की डाळ आपल्याला छान अशी भाजून घ्यायला सोपं जातं. तर तुम्ही बघू शकतात एकाच दिशेने आपल्याला छान असं डाळ ही परतून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आहे ना कमीच ठेवायची आहे. आणि हो, शिरा करताना कढई आपल्याला जाड तळाची वापरायची आहे. नॉनस्टिक असेल तर छान, पण जरी स्टीलची वापरत असेल ना तरी ती छान अशी जाड तळाची वापरा. तर तुम्ही बघू शकता आता हळूहळू ना जो चिकटसरपणा आहे ना तो हलकासा कमी व्हायला मदत झाली. आणि तुम्ही बघू शकता कढईला पण ना ती जी चिकटलेली डाळ होती ना ती हळूहळू आता कढईपासूनही सुटायला लागलेली आहे. बघा, गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही आहे, कारण जेवढं आपण कमी आचेवर ही डाळ छान अशी परतून घेऊ ना तेवढा तिचा सुगंधही छान येतो, शिवाय ती खमंग अशी भाजली जाते आणि चव तर अगदीच विचारू नका, खूप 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 छान येते. आणि हलका हलका बघा डाळीचा आता रंगही बदलायला सुरुवात झालेली आहे.
अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल ना आणि जर तुम्ही मी दिलेल्या प्रमाणात हा हलवा बनवलात ना तर एवढा सुंदर बनेल आणि चवीला तर अतिशय छान लागतो. अगदी ही संपूर्ण रेसिपी तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो केलीत ना अजिबात प्रमाण चुकणार नाही. गोडाचं प्रमाणही अगदी परफेक्ट असंच आहे. करायला अगदी सोपा आहे शिरा, फक्त थोडासा वेळ त्याला जास्त लागतो. तर एक दहा ते बारा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता बघा, सुरुवातीला डाळ जेवढी चिकटसर आणि कढईला चिकटलेली वाटत होती ना, आता तशी वाटत नाही आहे, कारण हळूहळू आता डाळ छान अशी भाजायला लागलेली आहे आणि रंग तिचा बदलायला लागलेला आहे. तर आपण छान डाळ एकसारखी परतत जाऊन ही भाजून घेणार आहोत. तुम्ही डाळीचा रंग बघू शकतात, बघा छान बदलला आहे ना. आपण यात अजून तूप घालून घेऊयात आणि अजून तिला छानसं परतून घेऊयात. तुम्ही बऱ्याच लग्न समारंभाच्या ठिकाणी जर मुगडाळीचा हलवा खाल्ला असेल तर त्यात तुम्हाला भरपूर असं तूप दिसतं. तर इथे खरं सांगायचं झालं ना तर आपण जे एक एक वाटी प्रमाण सगळ्या साहित्याचं घेतलेलं आहे ना ते अगदी बरोबर आहे. पण लग्न समारंभामध्ये तुपाचा वापर हा जास्त केला जातो, त्यामुळे ते खूप असं तुपकट तुपकट म्हणजे असं भरपूर तुपात ते दिसतं. जर तुम्हाला तसा शिरा हवा असेल ना तर तुम्ही थोडं तुपाचं प्रमाण वाढवलं तरी देखील चालणार आहे. पण जर कोणी सांगितलं की एक वाटी तुपातच भरपूर असं तूप सुटतं तर तशी रियालिटी नाही आहे, कारण इथे खोटं बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आपण जे तूप घेतलेलं एक वाटी ते शिऱ्याला अगदी बरोबर होतं, पण अगदी वरपर्यंत तूप शिऱ्याला दिसत नाहीत, पण खाताना तो अजिबात चिकटसरही वाटत नाही. अगदी बरोबर प्रमाण आहे आणि घरगुती जर करणार असाल ना तर त्यासाठी हे प्रमाण अगदीच बरोबर आहे. पण तुम्हाला जर वर शिऱ्यावर असं तूप दिसायला हवं असेल तर त्यासाठी तुम्हाला तुपाचं प्रमाण हे वाढवावं लागणार आहे. तर तुम्ही बघू शकतात आता डाळीने जे सगळं तूप शोषून घेतलं होतं ना ते हळूहळू तूप डाळ रिलीज करायला लागली आहे, म्हणजे शोषून घेतलेलं तूप ती सोडायला लागली. आणि आता बघा छान असं तुपकट दिसते, पण खूप पातळसर दिसत नाही आहे, कारण आपण तुपाचा अतिवापर इथे केलेला नाही आहे. अगदी प्रमाणात आपण तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे डाळही अगदी बघा छान अशी मोकळी झालेली आहे आणि छान अशी तुपकट दिसते ना. म्हणजे डाळीने जे तूप शोषून घेतलं होतं ते सगळं तूप डाळ शो सोडतीये. आणि आता बघा छान असं रवेदार हे छान भाजून झालेलं आहे. तर आता आपण मला सुरुवातीपासून आत्तापर्यंत पंचवीस मिनटं लागलेली आहेत, पण मी गॅसची फ्लेम कुठेही वाढवलेली नाही. तुम्ही जर अधेमध्ये गॅसची फ्लेम थोडी वाढवलीत ना तर वेळ थोड्याफार प्रमाणात कमी जास्त हा लागू शकतो. तर आता यात आता डाळ सगळी भाजून झालेली आहे, तर आपण डाळ थोडा वेळ दुसऱ्या साईडला ठेवूयात आणि त्या डाळीसाठी जे आपल्याला साखरेचं पाणी करून घ्यायचं आहे ना त्याची तयारी करून घेऊयात. तर डाळ मी थोड्या वेळ साईडला ठेवून देते डाळीची कढई, आणि एका भांड्यात मी एक वाटी पाणी घालून घेते. जे आपण एकाच वाटीने साहित्य मोजलं होतं त्याच वाटीने पाणी घालायचं आहे आणि तेवढीच आपण इथे जाड साखर घालून घेणार आहोत. आणि हे आपल्याला छान असं वितळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे साखरेचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही आहे, फक्त आपल्याला साखर ही वितळवून घ्यायची आहे. आणि डाळीत चुकूनही साखर घालायची नाही, ती चूक चुकूनही करायची नाही. आपल्याला साखरेचं पाणी असं वेगळंच तयार करून घ्यायचं आहे आणि घेतलेल्या प्रमाणात पाणी जे आपण घेतलेलं आहे ते अगदी शिऱ्यासाठी बरोबर होतं. तर आपण फक्त साखर वितळून घेणार आहोत. आणि हो, जर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी कलरचा वापर केला जातो, तुम्हाला जर शिऱ्यासाठी कलरचा वापर करायचा असेल तर तुम्ही यात फूड कलर घालू शकतात किंवा अगदीच केशराच्या काड्या घातल्या थोड्या तरी देखील चालणार आहे. पण मी इथे अजिबात रंगाचा वापर करणार नाही आहे, कारण गाईचं तूप वापरल्यामुळे ना शिऱ्याला अगदी छान पिवळसर रंग आलेला आहे, त्यामुळे मी इथे कलर वापरत नाही. तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही या साखरेच्या पाण्यात थोडासा फूड कलर किंवा मग केशराच्या काड्या वापरू शकतात. तर आता तुम्ही बघू शकता इथे साखर अगदी छान विरघळलेली आहे आणि आपण आता लगेच कढईत ती घालून घेऊयात. आणि इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स ना मी वेगळे असे फ्राय केलेले नाही आहेत, मी डाळीतच ते घालून घेते आणि डाळीसोबतच एक दोन ते तीन मिनिटभर मी छान त्याला असं परतून घेणार आहे, किंवा अगदी फ्राय करून तुम्ही घातलेत तरी चालतील, आव आवडीप्रमाणे तुम्ही ते घालू शकतात. तर आता ते छान परतून झाले ना की आपण आता साखरेचं पाणी यात घालणार आहोत. पाण्याचं प्रमाण जरी बरोबर असलं ना तरी सगळंच पाणी एका वेळेला घालायचं नाही आणि पाणी घातल्यावर सुद्धा गॅसची फ्लेम आपल्यालाही कमीच ठेवायची आहे. आणि तुम्ही बघू शकतात अगदी दोन ते तीन मिनिटातच छान असं डाळीने पाणी सगळं शोषून घेतलेलं आहे. बघा किती भारी दिसतंय आणि जराही कढईला चिकटलेलं नाही आहे. बघा लगेच दोन ते तीन मिनिटात पाणी डाळीने शोषून घेतलेलं आहे. तर आता आपण उरलेलं पाणी देखील यात घालून घेणार आहोत. तर आपण जेवढं पाणी तयार केलं होतं ना त्या सगळ्या पाण्याचा आपण इथे वापर केलेला आहे आणि गोडाचं प्रमाणही याला अगदी बरोबर होतं. तर आता आपण दुसऱ्यांदा पाणी घातलेलं आहे आणि ते सुद्धा आपण छानसं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही एकाच वेळेला सगळं पाणी घातलं तरी काही हरकत नाही, पण काय होतं ना, जर तुम्ही पहिल्यांदा करणार असाल ना आणि सगळं पाणी एकाच वेळेला घातलं तर ते हलकंसं पातळसर होईल आणि मग आपल्याला भीती बसते की आई गं शिरा बिघडला की काय, पण असं अजिबात नाही आहे. दिलेलं प्रमाण अजिबात चुकणार नाही याची मी तुम्हाला अगदी खात्री देते. तर बघा दिसतोय ना छान मऊसूत दाणेदार, अगदी सुरेख असं टेक्स्चर आलेलं आहे शिऱ्याला. जराही तो चिकटसर नाही आहे, गोडाचं तुपाचं प्रमाण अगदी त्याला बरोबर झालेलं आहे. आणि आता आपण एक पाच सहा मिनटं जरी छान असं साखरेचं पाणी घातल्यावर परतलं ना तरी पुरेसं होतं आणि यावर झाकण वगैरे ठेवण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही बघू शकता पाण्याचा आपण सगळाच वापर केलेला आहे. तर आता एक पाच सहा मिनटं छान याला असं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त आता त्याला परतण्याची गरज नाही. आणि गाईचं तूप वापरलं आहे ना त्यामुळे रंग अगदी छान आलेला आहे आणि शिवाय मूगडाळीचा रंगही पिवळा अगदी सुरेख दिसतोय ना.
तर बघा, असं मस्त मऊसूत दाणेदार mugdalicha shira तयार झालेला आहे. तर लगेच आता आपण तो सर्व करायला घेऊयात. तर तयार आहे आपला मऊसूत दाणेदार असा mugdalicha halwa म्हणजेच शिरा. करायला अगदी साधा सोपा आहे, वेळ थोडा जास्त लागतो आणि मला सुरुवातीपासून म्हणजे डाळ अगदी तुपात घातल्यापासून पूर्ण शिरा होईपर्यंत बरोबर तीस ते पस्तीस मिनटं लागलीत, कारण मी गॅसची फ्लेममध्ये कुठेही वाढवलेली नव्हती. तुम्ही जर थोडी फ्लेम कमी जास्त करत राहिलात तर वेळ थोडाफार प्रमाणात कमी जास्त लागू शकतो. तर अगदी छान झटपट आपला शिरा, झटपट नाही थोडा वेळ लागतोच, तर शिरा आपला तयार होतो. आणि मी तुम्हाला शिऱ्याचं टेक्स्चर दाखवते. तर तुम्ही बघू शकतात, अगं अगदी जराही तो चिकटसर दिसत नाही, छान असं रवेदार त्याला टेक्स्चर आलेलं आहे. तर नक्कीच दिलेल्या प्रमाणात आणि दिलेल्या पद्धतीनुसार mugdalicha shira करून बघा, कसा झाला हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि त्या बाजूचं असलेलं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.